आज वर्धेत शेतकऱ्यांतर्फे धरणे आंदोलन करण्यात आले. सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वर्धा जिल्हा संयुक्त किसान मोर्चाचे हे आयोजन करण्यात आले होते. या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला जाहीर निवेदन सादर करून एम एस पी बाबत शेतकरी विरोधी धोरण हटवून दोन हजार चौदाला प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी देशातील शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनांची पूर्तता केव्हा करणार व दिल्ली येथील सीमेवर अविरत सुरू असलेल्या संयुक्त किसान मोर्चाच्या आंदोलनाला न्याय केव्हा करणार याबाबत स्पष्टता करावी, अन्यथा देशभरातील शेतकरी आपल्या सरकारचा येत्या लोकसभा निवडणुकीत योग्य तो बंदोबस्त करतील असे आवाहन यावेळी करण्यात आले. या आंदोलनात मोठ्या संख्येने शेतकरी सहभागी झाले होते.